श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 14 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. भगवंताने आपल्याला ज्या स्थितीत ठेवलं आहे त्यात समाधान मानून त्याचा कधीही विसर पडू न द्यावा. हे विश्व दृश्य आहे. दृश्यात ज्ञानाचे विविध प्रकार आहेत. ते ज्ञान मिळवण्याचे अनेक मार्ग आहेत. ज्याला जे शक्य आहे आणि ज्याची आवड आहे ते ज्ञान तो मिळवतो. कला, वाणिज्य, विज्ञान, वैद्यक, विधी, अभियांत्रिकी, व्यवस्थापन अशा ज्ञानाच्या असंख्य शाखा. प्रत्येक शाखेत प्रवेशासाठी ठराविक शैक्षणिक पात्रता आवश्यक असते. अनेकविध ज्ञानाच्या अनेकविध शाखा असतात. हे व्यावहारिक ज्ञान अशाश्वत आहे, कारण हे ज्ञान अशाश्वताचं आहे, ते मुक्ती देणारं नाही. शाश्वत ब्रह्म आहे, त्याचं ज्ञान शाश्वत आहे. शाश्वत ज्ञान मिळवण्याचे अनेक मार्ग आहेत. नवविधा Bhakti, निरनिराळे योग, याग, तप इत्यादी हे शाश्वत ज्ञान प्राप्त करण्यासाठी काही पात्रता अंगी असावी लागते. पूर्वसुकृतामुळे अशी पात्रता जन्मताच काही भाग्यवानांच्या अंगी असते, पण बहुतेक साधकांना अशी पात्रता नेटका प्रपंच करून प्रपंचात राहूनच मिळवावी लागते. त्या पात्रतेचा पायाभूत गुण समाधान हा आहे. आत्मसाक्षात्कारासाठी मनाची एकाग्रता लागते, ईश्वराशी अनन्यता लागते. मनात समाधान नसेल तर साधनात अनन्यता येणार नाही. साधकाच्या पदरी नैराश्य येईल, तो साधनच्युत होईल. म्हणून समाधान हा गुण प्रपंचात राहून आत्मसात करून परमार्थाच्या शाखेत प्रवेश करावा. श्री गुरु कृपेने आत्मसाक्षात्कार सुलभ होईल. समाधान प्राप्तीच्या आड प्रारब्ध, वासना आणि देहभाव या तीन गोष्टी येतात. पैकी प्रारब्धाचा संबंध देहाशी येतो. देहाने प्रारब्ध विना तक्रार भोगावे. मनाने आत्मानुसंधान साधावे. नित्यानित्य विवेकाने मन निर्वासन करावे. इंद्रिय सुखापासून मन आवरावे, म्हणजे वासना मरेल. वासनेसह तिची षड्रिपूंची भूतावळही नामशेष होईल. चित्त निर्मळ होईल, आत्मसन्मुख होईल, देहभाव क्षीण होईल, वृत्ती समाधानाने भरून जाईल. मन एकाग्र होऊन ईश्वरचरणी रंगू लागेल. बाह्याकडची धाव कमी होईल. प्रापंचिक यशाने आणि अपयशानेही मन अस्थिर होणार नाही. साधन अखंड चालेल. आत्मशक्तीची प्रचिती येईल. म्हणून तुकाराम महाराज साधकांना सांगतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. व्यावहारिक पुरुषार्थ ज्यांना साधायचा आहे त्यांच्यासाठीच हा उपदेश नाही. ज्यांचं आंतरिक सामर्थ्य जागृत झालं आहे त्यांचं आंतरिक समाधान कोणत्याही प्रसंगी अभंगच असतं. श्रीरामचंद्र यांचं जीवन आदर्श आहे. राज्याभिषेक प्रसंगी वल्कले परिधान करून वनवासात गेले तरी समाधान भंगलं नाही. हे श्रीरामाचं सामर्थ्य सीतेला ज्ञात होतं, म्हणून तीही वनवासात गेली. शिळाच होईल मग सिंहासन, रघुकुलशेखर वरी बैसता. धनुर्भंग करणारा राम, वनवासी राम, दशाननाचा वध करणारा राम, सिंहासनावर विराजमान होणारा राम, अशा विविध प्रसंगातील पुरुषोत्तम रामाचं आंतरिक सामर्थ्य अभंग होतं. बाह्य परिस्थितीने ते बदलत नाही. त्याचप्रमाणे प्रपंचातील विविध प्रसंगी साधकाचं समाधान अखंड हवं. आपल्या आत्मिक उत्कर्षासाठीच भगवंताने ज्या स्थितीत ठेवलं आहे त्यात समाधान मानून त्याचा कधी विसर पडू देऊ नये.
रंगनाथ स्वामी निगडीकर नावाचे एक समर्थ भक्त होते. समर्थ विरक्त होते. त्यांचे हे भक्त पूर्ण ऐश्वर्यात राहत असत. इतर शिष्यांनी हे समर्थांना सांगितलं. समर्थांच्या आज्ञेवरून रंगनाथ स्वामींनी अंगाला राख पासून एक लंगोटी नेसून वनात झाडाखाली बसले. शिवाजीच्या एका सरदाराने पालखीतून त्यांना आपल्या घरी नेले. प्रारब्धाने येणाऱ्या सुखदुःखाने संतांचं समाधान भंगत नाही. अशा परमसमाधानात परमसुख, परमानंद, परमशांती आणि अंती परमगती आहे. म्हणून साधकाने ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान हे तत्व विसरू नये. शेवटी देहभाव जाऊन अंतरी देवभाव जागा होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.